आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आर्थिक वर्षाच्या अखेरच्या मार्च महिन्यात वाढणारी दस्तसंख्या, सर्व्हर डाऊनची तांत्रिक अडचण लक्षात घेऊन मुद्रांक विभागाने दस्त नोंदणीसाठी कार्यालयाची वेळ दोन तासांनी वाढवली आहे. एक ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वेळेत सवलत देण्यात आली असून रोज सकाळी पावणे दहा ते रात्री सव्वा आठ वाजेपर्यंत कार्यालयाची वेळ असेल. मात्र नागरिकांनी सायंकाळी सहा वाजेपर्यंत दस्त सादर करणे आवश्यक आहे. नव्या आर्थिक वर्षात शासनाचे धोरण बदलतात. दस्त नोंदणी, रेडी रेकनरचा दर कमी जास्त होतो. शिवाय वर्षाअखेर असल्याने काही सोयी सवलती दिल्या जातात. नवीन वर्षात दस्त नोंदणीचे नियम, निकष, दर बदलण्याची शक्यता असल्याने नागरिकांची एकतीस मार्चपूर्वी दस्त नोंदणी करण्याची घाई असते. या काळात खूप जास्त संख्येने दस्त येत असल्याने सर्व्हरला अडचणी येऊन सर्व्हर डाऊन होतो. त्यामुळे दस्त नोंदणीची प्रक्रिया हळू होते. या तांत्रिक अडचणींमुळे दस्त नोंदणी थांबू नये. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व नोंदणी पूर्ण व्हावी यासाठी नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण कार्यालयाने एक ते एकतीस मार्च या कालावधीत राज्यातील सर्व मुद्रांक कार्यालयांची वेळ दोन तासांनी वाढवली आहे. वर्षातील अकरा महिन्यात मुद्रांकाच्या करवीरसारख्या कार्यालयात दिवसाला तीस ते पस्तीस दस्त नोंदणी होते. ग्रामीण भागात ही संख्या थोडी कमी आहे, पण मार्च महिन्यात विशेषतः पंधरा मार्च नंतर ही संख्या थेट पन्नासच्या वर जाते. जिल्हा मुद्रांक विभागाला यावर्षी साडेसहाशे कोटींचे उद्दिष्ट आहे. फेब्रुवारी अखेर ऐंशी टक्के उद्दिष्ट पूर्ण झाले असून उर्वरित वीस टक्के उद्दिष्ट मार्चमध्ये पूर्ण करण्याचे विभागाचे प्रयत्न आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी दस्त नोंदणीची वेळ दोन तासांनी वाढवण्यात आली आहे. तरी नागरिकांनी सायंकाळी सहा वाजेपर्यंतच आपले दस्त कार्यालयात सादर करावेत आणि वेळेच्या सवलतीचा लाभ घ्यावा, असे मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांनी कळवले आहे.